वाजू?
ते क्रिसमसचं कसं सॉन्ग वाजतं तसं वाजतंय.
काय?
क्रिसमस नाही का ते जिंगल बेल जिंगल बेल तसं वाजवते. वाजवतोय ना छान दादा?
मम्मी.
त्यांनी फिंगरची खूप छान प्रॅक्टिस होते बघ darsh.
मम्मी, गाणं सांग दादाला.
हा, म्हणजे हा, कीबोर्डवरती, लॅपटॉपवरती कीबोर्ड चालवायला अडचण येत नाही बघ तू. फिंगरची छान एक्सरसाइज होते. सिंगर गाणं म्हणत म्हणत केलं की तो रिदम येतो रे. <laughs> कराटेमुळे चांगली लेग प्रॅक्टिस झाली रे तुझी तर.
अभिनय करतोय.
बाप रे, क्या बात है.
हे
हळूहळू आपण नाही तर तोंडावर आपटशील. <laughs>
हळू.
पाय दुखतात का रे? ते बेडूक उड्या कशा.
हे बघ, आता टेम्पल करू शकतो.
ओयो. धरूनपेक्षा असं न धरता चांगलं येतंय ना. <laughs> घोडा गिर गया. हे सर असं करायला लावतात का?
हा, पण हे बघ, हे असं तो.
टोज खाली, फक्त त्या टोज वरती करायचं का?
हा, हे बघ, माझा बॅलन्स पण होतो.
हा,
हे.
स्लाइमचं करायचंय.
हा, तू फोटो काढ नाही होती.
कसले फोटो?
अरे, स्लॅमचं बघ कसं बनवायचं हे.
स्लाइमचं आपण उद्या करूया. तुझा मराठीचा पेपर संपला ना, मग करू. आओ, आधी तू कुठे गेलती?
मम्मा लावू का टीव्ही?
गाडीवर कशी झोपलीस ग?
नाही लावत झोपली गाडीवर.
झोपली होती.
झोपली होती ना.
नाही झोपली.
अगं तू झोपली, मग दादानी तुला कसं कसं धरून आणलं माहितीये मागून?
हो.
तू पडली असती तर मग? तुला माहितीये, तू बसली, मी गाडी चालवत होते, तर दादानी तुला मागे धरलं दोन्ही दोन्ही हातानी, हो की नाही दादा? आणि मग दादाच्या हाताला घाम यायला लागला.
हे बघ. मग एक सांगू का?
हा, सांग. हे काय सांगतंय? तुला एकटक बघता येतं का असं? असं पापण्या न पाडता हलवाय, पापण्या पाडायच्या नाही ना, न धरता हा.
असं?
नाही.
मग असं?
अजिबात I blink करायची नाही. केला का ब्लिंक? केला. एकटक बघत राहायचं. आता तू समोर कॅमेऱ्यामध्ये बघतो ना, एकटक बघायचं, अजिबात हे करायचं नाही. हा एक्सरसाइज. मस्तच मस्त. अरे पाडशील तिला, पाडशील पाडशील.
हा, चल आता व्यायाम करूयात. हा, कर.
करा.
कर कर की माझ्यासारखं.
तू कर, तुझ्यासारखं करती ती.
ते बघ. हा, कर.
करा.
आता कर.
तिला हळूहळू शिकव, नाही तर उड्या मारता मारता पाडशील.
आता हे कर. हे बघ. कर. आता हे घे, हे कर. हा, आता एक हे कर, हे कर. आता उठ, उठ आता.
हळूहळू उठवायचं.
आता हे कर. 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 आता हे बघ. आता हे कर. हे असं. हा, हे असं.
हळूहळू हळू.
आता हे कर.
आता.